सोलापूर शहरातील मोदी भागात असलेल्या मोदी गणपती मंदिरामध्ये महाशिवरात्रीचे औचित्य साधून दिनांक एक ते सात मार्च दरम्यान शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवपुराण वाचन व निरूपण हे आपल्या मोदी भागातील मंदिरामध्ये रत्नप्रभाताई सहस्त्रबुद्धे यांच्या रसाळवाणीतून सुरू झालं आहे. कथेमध्ये बारा ज्योतिर्लिंग कथा, शिवलीलामृत कथा, रुद्राक्ष महिमा, भस्मपुराण, शिवपार्वती विवाह सोहळा इत्यादी कथांचा सहभाग होणार आहे. तरी पंचक्रोशीतील तमाम भाविकांनी या शिवपुराण कथेचा लाभ घ्यावा असं आवाहन मोदी गणपती मंदिर ट्रस्टतर्फे करण्यात आलं आहे.
तिचं नाव आहे विश्वमोहिनी. तिला विश्वमोहिनी म्हणलंय, कमलमोहिनी म्हणलंय. अशी माझी कन्या आहे, तर ती येईल आपल्या दर्शनाला, कृपा करून तिचं भविष्य आपण सांगावं. ठीक आहे म्हणाले नारद. आणि राजांनी सांगितलं की आपल्या विश्वमोहिनीला घेऊन या. मग ती विश्वमोहिनी हळूहळू हळू चालत आली. दिसायला अतिशय
जगदंबेची मोठी पाहता प्रगटे भक्ती दयाईचा, जय जयकार कराईचा, जय जयकार करा आईचा, जय जयकार.
पताका तोरणं लावलेली होती, सगळीकडे लगबग सुरू होती, वस्त्रालंकारांनी सगळे नागरिक नटलेले होते. त्यांना कळेना काय चाललंय, म्हणून त्यांनी चौकशी केली एका व्यक्तीजवळ की ही नगरी कुणाची आहे. तेव्हा त्या व्यक्तीने सांगितलं, शीलनिधी नावाचा राजा आहे आणि त्याची ही नगरी आहे, तर आपण त्यांना जाऊन भेटावं म्हणजे आपल्याला कारण कळेल. नारद म्हणाले ठीक आहे. आणि मग राजवाड्यामध्ये गेले, राजाच्या महालामध्ये गेले, राजा स्थानापन्न होते. नारदांना बघितलं, नारायण नारायण जप चाललेला होता. राजा समोर आला, नारदांना नमस्कार केलाय, नारदांना आणलेला.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.